प्रयोगाच्या नंतर भेटणारे प्रेक्षक फार इंटरेस्टिंग असतात. त्याच्यावरती मी एक कविता केली होती. प्रयोगाच्या नंतर रंगतो कार्यक्रम खरा, प्रत्येक प्रेक्षकाची भेटायची वेगळीच तऱ्हा. काही त्यांच्या प्रेमाचं मला रौद्ररूप दावतात, कमावलेली सगळी ताकद त्या शेकहँडमध्येच लावतात. तोंडातून माझ्या शब्दांऐवजी फक्त अशी हवा येते, माझीच अंगठी माझ्या बोटांचा जोरदार चावा घेते. मला त्यांची भीती वाटते जे फोटोसाठी मोबाईल समोर आणतात, काढल्या जाणाऱ्या फोटोला एक शेवटचा म्हणतात. शेवटचा म्हणजे या फोटोनंतर नेमकं काय घडणार आहे? फोटो काढल्यावर हा बापडा का मी स्वतः मरणार आहे? काही येऊन बोलतात फार उत्तम, जे म्हणायचं तेच म्हणतात, पण बोलता बोलता कळत न कळत तोंडाजवळ तोंड आणतात. त्यांनी सोडलेल्या उच्छ्वासांचा माझ्यासाठी श्वास होतो, त्यांनी इंटरव्हलला हाणलेल्या वड्यांचा मला खमंग वास येतो. काही भेटायला येऊन म्हणतात, सर जवळ या की, की हे आमचं बाळ आहे, याला तुम्ही कडेवर घ्या की. आता या गुटगुटीत प्रसंगाला मी तोंड कसं द्यायचं? अहो ते तुमच्या कष्टाचं फळ आहे, त्याला मी का घ्यायचं? पण हे जरी म्हणलं तरी प्रेक्षक कलाकार हे एकमेकांशिवाय व्यर्थ आहेत आणि तुम्हीच जर भेटून बोलला नाही तर भेटीला काय अर्थ आहे? त्यामुळे जोवर श्वासात श्वासे मी मनोरंजन मोलाचं देईन, तुम्ही फक्त टाळी वाजवा मी पुन्हा येईन, तुम्ही फक्त टाळी वाजवा मी पुन्हा येईन.